बघा माझी आजी काय करते आहे. आई काय करतेस?
शेंगा सोलते भुईमुगाच्या.
कसल्या?
भुईमुगाच्या बघा.
दाखव सर्वांना.
बघा, हे बघा, भुईमुगाच्या शेंगा सोलतीये.
हे भुईमुगाचे शेंग शेंगा आहेत.
भुईमुगाच्या शेंगा सोलती आहे.
हे बघा आईने किती सोललेले आहेत. हे बघा एवढे आईने सोलले. पाच मिनिटं आई बसली फक्त आणि एवढं सोलून दिलं. अंगद तू काय करतोय?
अंगद काय करतोय?
मी खातो.
काय खातोय?
काय खातो?
हा
शेंगाना.
शेंगा काय खातो सांग.
शेंगदाणा. बोल काय खातोय?
नाही कुठं.
नाही तुटत. अच्छा अशी ना शेंगा तुटत नाहीये, कस तरीच तोडतोय.
आणि खातोय. म्हणा या शेंगा खायला.
मम्मी घालून तिथे घालून दे ना.
बोल ना, म्हणा शेंगा खायला या.
हे घे
हे घालून
अंगद, बोल शेंगा खायला या सर्वांना. बोल पहिले, बोल शेंगा खायला या सर्व.
का घाल ना दीदी.
बोल लवकर.
बोल. त्याला अजून बोलता नाहीये.
तिथे घालून दे ना.
हे बघा काढून द्यायला बोलतोय. काय काढून देते? हे बघ इकडे काढलेत, धर.
याच्यात नाही येतो.
काढून दिलेत की हे काय?
याच्यात
हा ना, हा ना,
एक घालून देतात.
हा ठीक आहे. त्याच्याशी निघत नाहीये आणि मी त्याला हे काढून देते.
याचे
त्यांनी अर्ध तोडलंय.
किती
हे घे तुटलं.
हे बी दोन.
आणि बघा आई पण सोलते.
भुईमुगाच्या शेंगा.
त्याला भुईमुगाच्या शेंगा बोलतात पण मला थोडं बोलता नाही येत. धर. हा माझ्याकडनं फोडून फोडून खातोय.
हम्म?
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. बोला ना बाय. लाईक करा बोल, बोल लाईक करा कर, लाईक करा कर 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 लाईक करा कर कर लाईक करा.
शेंगा खायला या म्हणावा.
व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला बघ बघा.